नमस्कार, मी गौरी वैकर मुंबई आउटलुकमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करते. आज दिनांक चार डिसेंबर, पाहूया टॉप टेन घडामोडी. आज भाजपच्या विधिमंडळ पक्षनेतेपदी devendra fadnavis यांची निवड करण्यात आली आहे. भाजपच्या विधिमंडळ पक्षाच्या बैठकीत आमदारांनी devendra fadnavis यांची विधिमंडळ गटनेतेपदी एकमताने निवड केली आहे. या सर्व निवड प्रक्रियेनंतर आता devendra fadnavis हेच राज्याचे नवे मुख्यमंत्री होणार हे आता स्पष्ट झाले. devendra fadnaviसांची विधिमंडळ गटनेतेपदी निवड झाल्यानंतर devendra fadnaviसांनी सगळ्यांचे आभार मानलेत. एकमताने माझी विधिमंडळ गटनेतेपदी निवड केली. यावेळी निवडणूक ही अतिशय ऐतिहासिक होती. एक है तो सेफ है हे या निवडणुकीच्या निकालानं स्पष्ट केलंय. तर मोदी है तो मुमकिन है हे लोकसभेच्या निकालानंतर स्पष्ट झालंय, असं विधान devendra fadnavis यांनी केलंय. राज्यात मुख्यमंत्री पदासाठी आज भाजपचे नेते devendra fadnavis यांच्या नावावर शिक्कामोर्तब करण्यात आलाय. त्यानंतर आता शपथविधीसाठीच्या घडामोडींना जोरदार वेग आलाय. अशातच उपमुख्यमंत्रीपदी कोण असणार याच्या अनेक चर्चा गेल्या काही दिवसात रंगल्या होत्या. eknath shinde उपमुख्यमंत्रीपद घेणार की नाही याबाबत अनेक तर्कवितर्क लावले जात होते. दरम्यान शिवसेनेचे नेते आमदार उदय सामंत यांनी eknath shindeंची भेट घेतली आहे. आमच्या सर्वांची इच्छा आहे, आम्ही शिवसेनेचे जेवढे आमदार आणि खासदार आहोत आमचं नेतृत्व eknath shinde साहेबांनी करावं अशी आमची स्पष्ट भूमिका आहे. त्यामुळे eknath shinde यांनी उपमुख्यमंत्री पदाची शपथ घ्यावी असं विधान उदय सामंत यांनी केलंय. दिल्ली विधानसभा निवडणूक अवघ्या तीन महिन्यांवर येऊन ठेपली आहे. अशा परिस्थितीत राजधानीतील राजकीय वातावरण जोरदार तापल्याचं दिसून येतंय. अशातच दिल्लीचे माजी मुख्यमंत्री आणि आम आदमी पक्षाचे संयोजक यांनी भाजपवर टीका करताना एक मोठा दावा केलाय. दिल्लीमध्ये भाजपला मोठ्या प्रमाणावर लोकांची मते कापण्याचा प्रयत्न करताना रंगेहात पकडलाय. हजारो मतदारांची मते कापण्यासाठी भाजपने अर्ज दाखल केलाय. भाजपवालो, मी तुमचा डाव दिल्लीत यशस्वी होऊ देणार नाहीये, लवकरच यावर मोठा खुलासा करणार असं ट्विट अरविंद केजरीवाल यांनी केलंय. राज्यात पुन्हा एकदा mahayutiचं सरकार येत आहे. mahayutiने राज्यपालांकडे सत्ता स्थापनेचा दावा करत आमदारांच्या बहुमताचं पत्र दिलंय. त्यानंतर mahayutiतील devendra fadnavis, eknath shinde आणि ajit pawar यांची संयुक्त पत्रकार परिषद पार पडली. त्यावेळी आम्ही शिंदेंना मंत्रिमंडळात राहण्याची विनंती केली आहे. eknath shindeंकडून सकारात्मक प्रतिसाद मिळेल अशी आशा आहे. मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री पद आमच्यासाठी तांत्रिक बाब आहे. उद्या किती जण शपथ घेणार याबाबतची माहिती संध्याकाळपर्यंत देऊ असं विधान मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी केलंय.
सोलापूर जिल्ह्यातील माळशिरस तालुक्यातील मारकडवाडी या गावात बॅलेट पेपरवर चाचणी मतदान घेण्याचा निर्णय घेतला आला होता. या मतदानास प्रशासनाचा विरोध दर्शवला होता. गावात कलम एकशे चव्वेचाळीस लागू करण्यात आले होते. त्यानंतरही मतदान घेणारच असल्याचं उत्तम जानकर यांनी म्हटलं होतं. मात्र पोलीस प्रशासनाने एक जरी मतदान झाले तर गुन्हा दाखल करू असा इशाराच त्यांना दिला होता. या प्रकरणी आता राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे आमदार उत्तम जानकरांवर गुन्हा दाखल करण्यात आलाय. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री म्हणून भाजपचे नेते devendra fadnavis हे उद्या शपथ घेणार आहेत. या बैठकीत devendra fadnaviसांची भाजपचे विधिमंडळ पक्षाचे नेते म्हणून नियुक्ती करण्यात आली. यानंतर devendra fadnavis, eknath shinde आणि ajit pawar हे तिन्ही नेते राज्यपाल सी पी राधाकृष्णन यांच्या भेटीला गेले होते. या घडामोडी सुरू असतानाच महाराष्ट्राच्या विधानसभेचे अध्यक्ष कोण असणार याबाबतची माहिती आता समोर येते. विधानसभेचं अध्यक्षपद हे पुन्हा एकदा राहुल नार्वेकर यांच्याचकडे दिलं जाणार असल्याची आता शक्यता वर्तवली जाते. नवनिर्वाचित गटनेते devendra fadnavis यांना शुभेच्छा. या निवडणुकीत महाराष्ट्रातील चौदा कोटी जनता जनार्दनचा निर्णय हा संपूर्ण भारतासाठी संदेश आहे. या नियमित विधानसभा निवडणूक नव्हती. लोकसभा निवडणुकीनंतर महाराष्ट्रातील ही निवडणूक, त्याआधी हरियाणाची निवडणूक, यातून जनतेचा संदेश हा स्पष्ट आहे. हे अभूतपूर्व यश हा विकसित भारतासाठी संदेश आहे, असं वक्तव्य केंद्रीय मंत्री आणि भाजपचे निरीक्षक निर्मला सीतारामन यांनी केलंय. आज झालेल्या भाजपच्या कोर कमिटी बैठकीत आणि भाजप विधिमंडळ पक्ष बैठकीत भाजपचे विधिमंडळ पक्षनेते म्हणून निवड करण्यात आली. devendra fadnavis यांनी जे भाषण केलं त्यात दोन हजार एकोणीस बाबत महत्त्वाचा उल्लेख केलाय. ते म्हणाले, दोन हजार एकोणीसला आपल्याला जनतेचा कौल मिळाला होता. दुर्दैवाने जनतेचा कौल हिसकावून घेण्यात आलाय आणि जनतेशी बेईमानी झाली. मी त्या इतिहासात जात नाही, एक नवीन सुरुवात आपण करत आहोत. पण ह्या गोष्टीचा निश्चित उल्लेख करेन की दोन हजार एकोणीसच्या अडीच वर्षात आपल्याला आपल्या आमदारांना आणि नेत्यांना त्रास देण्यात आला होता, तरीही कुणीही आपल्याला सोडून गेलं नाही, असं विधान devendra fadnavis यांनी केलंय. भारतीय जनता पक्षाचे गटनेतेपदी आणि महाराष्ट्राचे मुख्यमंत्री म्हणून devendra fadnavis यांचे नाव निश्चित होताच शहरासह विदर्भातील विविध जिल्ह्यात आता जल्लोष साजरा केला जातोय. असं असताना अनेक मान्यवरांकडून त्यांच्यावर शुभेच्छांचा देखील वर्षाव होताना दिसतोय. केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी devendra fadnavis यांची विधिमंडळाच्या नेतेपदी निवड होताच त्यांचे ट्विटच्या माध्यमातून हार्दिक अभिनंदन केले. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या मार्गदर्शनाखाली आणि आपल्या नेतृत्वाखाली राज्याच्या विकासाला गती मिळेल असा विश्वास त्यांनी व्यक्त केलाय.
टीम इंडियाचा सलामीवीर फलंदाज आयुष म्हात्रे यांनी त्याचा तडाखा कायम ठेवलाय. आयुष आशिया कप दोन हजार चोवीस स्पर्धेतील सलामीच्या सामन्यात पाकिस्तान विरुद्ध मोठी खेळी करण्यात अपयशी ठरलाय. आयुषने जपान विरुद्ध अर्धशतक झळकावलंय. त्यानंतर आता आयुषने डबल धमाका केलाय. आयुषने अंडर नाईन्टीन आशिया कप स्पर्धेतील टीम इंडियाच्या साखळी फेरीतील तिसऱ्या आणि अंतिम सामन्यात सलग दुसरं अर्धशतक झळकावलंय.